राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर माझा खूप मोठा विश्वास होता. भास्कर जाधव. लक्षवेधीसाठी पैसे घेतले जातात याबद्दल प्रतिक्रिया. सभागृहात लक्षवेधी लावण्यासाठी पैसे घेतले जातात हा प्रश्न मी मांडला खरा आहे. विधानमंडळातलेच अधिकारी मला येऊन भेटले. नियम 105 अन्वये एका दिवसात 3 लक्षवेधीपेक्षा जास्त लक्षवेधी लावताच येत नाहीत. सातत्यानं 25-35 लक्षवेधी. 21-24 बद्दल बोलायचं नाही का? का बोलायचं नाही? तर अध्यक्षांनी निर्णय घेतला म्हणून बोलायचं नाही. अध्यक्ष पण एक माणूसच आहेत. अध्यक्षांनी सांगितल्यानंतर चर्चा करायची नाही, हा खूप चुकीचा नियम आहे. अध्यक्षांनी सभागृहाच्या प्रथा परंपरानुसार वागावं. मी कोणतीही चुकीची गोष्ट बोललेली नाहीये. विरोधी पक्षनेतेपद विषयी प्रतिक्रिया. ज्यांना घटनाच मान्य नाही, लोकशाही विधिमंडळ मान्य नाही, ज्यांच्याकडे पाशवी बहुमत आहे, ज्यांना सत्तेची मस्ती आहे, मुजोरी आहे, त्यांना लोकशाहीची इब्रत राखणं, त्यांची शान सभ्यता राखणं आणि लोकशाहीचं संवर्धन करणं हे त्यांच्याकडून अपेक्षा करणं यात काही अर्थ नाही. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर माझा खूप मोठा विश्वास होता, कारण त्यांचा संसदीय कामकाजावर ते प्रचंड प्रेम करणारे आहेत असं माझं मत होतं. त्याबद्दल मला आस्था आहे. ते बोलले होते, विरोधकांचं जरी संख्याबळ असलं तरी त्यांचा विचार आम्ही करणार नाही, मला वाटेल ते संकेत देत आहेत. पण आता खात्री झाली या लोकांना कोणत्याही संसदीय कार्यप्रणालीवर, लोकशाहीवर, घटनेवर विश्वास नाही, केवळ सत्तेचा माज मस्ती त्यांच्या डोक्यात आहे.
बातमी पुढारीने दाखवली होती, त्यानंतर त्याचा उल्लेख तुम्ही आज सभागृहात सुद्धा केलेला होता. काय नेमकी या सगळ्या संदर्भातली माहिती आहे? बोला बोला. सर, पुढारीचा प्रश्न आहे. सर, पुढारीचा प्रश्न आहे, लक्षवेधीसाठी पैसे घेतले जातात.
तुमचा जो प्रश्न आहे की या विधानसभेमध्ये आता अधिवेशनामध्ये लक्षवेधी लावण्याकरता पैसे घेतले जातात, हा सभागृहामध्ये मी बोललो हे खरं आहे आणि ते बोललो त्याचा आधार म्हणून, पुरावा म्हणून मला धन्यवाद दिले पाहिजे दैनिक पुढारीला. दैनिक पुढारींनी धाडस दाखवलं आणि त्यांनी प्रवेश घेण्याकरता म्हणून कशा पद्धतीनं जीपे केले जातात, गुगल पे केलं जातं, कशी पैशाची मागणी केली जाते हे त्या वर्तमानपत्रामध्ये वर्तमानपत्राने छापण्याचं धाडस दाखवलं. तो एक विषय. आणि विधान मंडळातलेच अधिकारी मला येऊन भेटले होते की जे मी लक्षवेधीबद्दल बोललो त्याबद्दल बोललो. आणि लांब कशाला, नियम 105 अन्वये एका दिवसामध्ये 3 लक्षवेधी लावच्या वरती लक्षवेधी लावताच येत नाहीत. फार फार तर काही जर विशेष बाब म्हणून असेल तर 4-2 लक्षवेधी एका दिवशी लावता येतात. सातत्यानं 35 लक्षवेधी, 21 लक्षवेधी, 24 लक्षवेधी, 20 लक्षवेधी या संदर्भामध्ये बोलायचं नाही. का बोलायचं नाही? कशाबद्दल बोलायचं नाही? तर अध्यक्षांनी निर्णय घेतला म्हणून त्या ठिकाणी बोलायचं नाही. अध्यक्ष म्हणजे कोण आहेत? अध्यक्ष म्हणजे सुद्धा एक माणूसच आहे. अध्यक्षांनी एखादा निर्णय घेतला की त्याच्यावर चर्चा करायची नाही अशी जे काही असं जे काही सांगितलं जातं हे बिलकुल चुकीचं आहे. ज्या पद्धतीनं विधानसभा अधिनियमाला सदस्य बांधलेले आहेत त्याच पद्धतीनं विधानसभा अधिनियमाला अध्यक्ष सुद्धा बांधलेले आहेत. अध्यक्ष असले आणि अध्यक्षांनी काही वाटेल तो निर्णय घ्यायचा असं कधी नाही आहे. अध्यक्षांनी सभागृहामध्ये जे नियम आहे, नियमावली आहे, प्रथा आहे, परंपरा आहे, त्या परंपरेनं वागावं आणि त्याच्या उपर काही चुकत असेल किंवा कळत नकळतपणे काही घडत असेल तर ते सभागृहामध्ये आम्ही लक्षात आणून देणं आमचं काम आहे. कारण विधानसभा अधिनियम, घटनात्मक प्रत्येकाचे अधिकार हे त्या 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 ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळं कोणतीही गोष्ट मी चुकीची केलेली नाही.
अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे.
सभापतींच्या दालनात जातात एक आमदार तिथे या सगळ्या गोष्टी म्हणतो, किती पैसे दिले, नेमका हा आमदार.
मला जे बोलायचं होतं ते मी सभागृहात बोललोय, ते तुमच्या समोर आलेलं आहे.
अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. तुम्हाला विधिमंडळाने उत्तर दिलं होतं, कोणतंही संख्याबळ अशा पद्धतीचा कोणताही नियम नाहीये. अशा स्थितीत तुम्ही शिफारस केली, मात्र शेवटच्या दिवशीही तुमच्या विरोधी पक्षनेतेपद निवडलं नाही.
असं आहे की ज्यांना घटनाच मान्य नाही, ज्यांना लोकशाहीच मान्य नाही, ज्यांना विधिमंडळच मान्य नाही, ज्यांच्याकडं पाशवी बहुमत आहे आणि म्हणून ज्यांच्याकडं सत्तेची मस्ती आहे, मुजोरी आहे, त्यांना अशा पद्धतीनं लोकशाहीची इब्रत राखणं, त्याची शान राखणं, त्याची सभ्यता राखणं आणि लोकशाहीचं संवर्धन करणं हे त्यांच्याकडून अपेक्षा करण्यात काहीही अर्थ नाही. आणि म्हणून त्यांच्याकडून अपेक्षा आजपर्यंत होती असं वाटत होतं. प्रत्येक वेळी सत्ताधारी पक्षाचे लोक आणि विशेष करून मी सरळच सांगतो की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर माझा खूप मोठा विश्वास होता. कारण त्यांना संसदीय कार्यप्रणाली, संसदीय कार्यपद्धती आणि संसदीय व संसदीय कार्यावर ते प्रचंड प्रेम करणारे आहेत असा माझं स्वतःचं मत आहे. त्याच्याबद्दल मला आदर आहे, त्याच्याबद्दल मला आस्था आहे आणि ती आस्था आजही आहे. त्यांनी मला पद दिलं नाही म्हणून नाही, पण ते सातत्यानं सांगत होते की आमची संख्या कमी आहे की जास्त आहे याचा आम्ही विचार करणार नाही. मला असं वाटलं होतं की ते एक प्रकारचे संकेत देत आहेत की भास्करराव शांत राहा, शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही हे सगळं करू. परंतु मला खात्री झालेली आहे की या लोकांचा कुठल्याही संसदीय कार्यप्रणालीवर, लोकशाहीवर, घटनेवर कुठलाही विश्वास नाही. केवळ सत्तेचा माज आणि मस्ती यांच्या डोक्यामध्ये आहे.
उपाध्यक्षांची निवड होते, उपाध्यक्षांची निवड होते.
हिंदी में, हिंदी में, हिंदी में भास्कर जी, हिंदी में जानना चाहते हैं,
खुर्ची रिकामी होऊ द्या असं ते म्हणतात. काय नक्की सूचक विधान आहे?
काही हरकत नाही. खुर्ची त्यांनी विरोधी पक्ष नेत्याची खुर्ची रिकामी ठेवली काय आणि पलीकडचे सगळे सदस्य विकत घेऊन बाकीच्या खुर्च्या रिकाम्या केल्या काय? आता तेच चाललंय. मी कालही राज्य संविधानावर चर्चा करताना मी सांगितलं, पूर्वी चर्चा काय होत होती की गोरगरिबाला त्या ठिकाणी दारू मटण वगैरे देऊन मतं घेतली जात होती. आता चर्चा काय होते? चर्चा EVM मार्फत या ठिकाणी मतं घेतली जात आहेत. मतपत्रिकेवर नावं नाही ती मतं या ठिकाणी वाढवली जात आहेत. निवडून आलेले सदस्य घाऊक खरेदी करायची, घाऊक, अशा पद्धतीनं ज्यांनी लोकशाही मातीमध्येच घालायचं ठरवलेलं आहे त्यांच्याकडून फार अपेक्षा करता येत नाही.
उपाध्यक्षांची निवड होते, मात्र विरोधी पक्ष नेता निवडला जात नाही.
हिंदी में, हिंदी में विरोधी पक्ष नेता अभी तक चुना नहीं गया है, आज आखिरी दिन है.
सोयीनुसार सर्व घटनेचा वापर केला जातो.
100% आहे. विरोधी पक्ष नेत्याची, आपल्या उपाध्यक्षाची निवड तुम्ही करता, त्यांच्या मनात असतं तर त्यांनी केली असती विरोधी पक्ष नेत्याची निवड.
अध्यक्ष पक्षपातीपणा.
आणि म्हणून लोकशाहीचा सन्मान म्हणून मी काल सांगितलं की माझ्या नावाची तुम्हाला अडचण असेल का तर मी कायद्यावर बोट ठेवून बोलतो, का तर मी हातामध्ये नियमाचं पुस्तक घेऊन बोलतो, का तर प्रथेवर परंपरेवर मी बोलतो, का तर चुकीचं सभागृहात काही चाललं असेल तर ते रोखण्याचा मी प्रयत्न करतो. मी कधीही कोणावर व्यक्तिगत टीका टिप्पणी केलेली नाही, कधीही कोणाच्या व्यक्तिगत चारित्र्यावर मी बोललेलो नाही, कधीही कोणाच्या बायका मुलांबद्दल लेकीबाळींबद्दल मी बोललो नाही. म्हणजे ह्या सभागृहामध्ये नियमानं बोलणं, कायद्यानं बोलणं, प्रथा परंपरेचं रक्षण करा म्हणून सांगणं, त्या ठिकाणी विधिमंडळाच्या नियमाप्रमाणे बोला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेप्रमाणे वागा, हे सांगणं म्हणजे चुकीचं आहे का? हे सांगणं चुकीचं आहे. आणि म्हणून हे चुकीचं असेल तर ते मी हजार वेळाला ते करेन पुन्हा पुन्हा.
सर, हिंदी में विरोधी पक्ष नेता आज आखिरी दिन है, आपका नियुक्त नहीं किया गया है, आपकी.
अध्यक्ष पक्षपातीपणा
हम लोग सभी और तुम भी उम्मीद करते थे, सभी लोग उम्मीद करते थे, पूरा महाराष्ट्र उम्मीद करता था कि आज लास्ट डे है, लास्ट दिन अपोजिशन लीडर की अनाउंसमेंट हो जाएगी. और मैं भी उम्मीद रख रख के बैठा था कि ये आज अनाउंसमेंट हो जाएगी. लेकिन जिन लोगों का डेमोक्रेसी पे विश्वास नहीं है, जिन लोगों का घटना पे विश्वास नहीं है, जिस लोगों का प्रथा परंपरा पे विश्वास नहीं है, जिस लोगों के पास बहुत सारा मैंडेट मिला हुआ है, उसी मस्ती में जो लोग हैं उनसे ऐसी अच्छी अपेक्षा करना कितना गलत था, ये मुझे आज जानकारी होगी. और दूसरी बात मी तुम्हाला आज सांगतो की माझी तुम्ही मला सांगताय, और दूसरी बात मैं तुमको ये बताता हूँ, उन्होंने मुझे विरोधी पक्ष नेता करके अनाउंसमेंट किया नहीं किया, लेकिन आप महाराष्ट्र के कहीं भी जाके किसी को भी पूछो, वो मेरे पार्टी के लोगों को पूछो, मेरे साथ वाले पार्टी के लोगों को पूछो, शिवसेना के लोगों को पूछो, भारतीय जनता पार्टी के लोगों को पूछो, अजीत दादा पार्टी के लोगों को पूछो, वो सब तुमको यही बोलेंगे कि भास्कर जाधव और अगर अपोजिशन लीडर हो जाता तो अच्छा हो जाता, महाराष्ट्र के लिए बहुत फायदेमंद हो जाता.
हिंदी, हिंदी, हिंदी.
इसका मतलब यह है कि इन्होंने मुझे विरोधी पक्ष नेता के तौर पे मुझे मेरा स्वीकार किया या ना किया, मेरे नाम की अनाउंसमेंट की या ना की, मैं महाराष्ट्र का जनता का अपोजिशन लीडर हूं, ये मेरे लिए गौरव की बात है. धन्यवाद.
धन्यवाद.